निलेश लंके तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. निलेश लंके साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आपण म्हणजे झालं. आवाज कुणाचा?
चौकशी समिती नाही पाहिजे आणि त्या समितीवर एखादा IPS दर्जाचा अधिकारी पाहिजे. ती आमची आज तरी मागणी मंजूर झाली, मागणी मान्य केली आणि त्या बाबतीचं पत्र पण त्यांनी दिलेलं आहे. पण ती चौकशी करीत असताना इन कॅमेरा चौकशी झाली पाहिजे त्या दोषी कर्मचाऱ्यांवर, दोषी अधिकाऱ्यांवर. कारण जर ही चौकशी जर जिल्ह्यातीलच अधिकाऱ्यांकडे जर दिली असती तर ते चौकशी करून काही उपयोग झाला नसता. त्यामुळे आम्हाला जिल्ह्याच्या बाहेरचे अधिकारी, IPS दर्जाचा अधिकारी अपेक्षित होता. त्या बाबतीत आमची मागणी मान्य झाली आणि त्याला आम्ही टाइम बॉन्ड घेतला होता. 15 दिवसामध्ये ही मागणी आम्ही आपल्या चौकशी पूर्ण करू आणि संबंधित अधिकाऱ्यांवर आणि कर्मचाऱ्यांवर कारवाई.